सेतू अटल आहे. होय, सेतू अटल आहे, तो कुठे हललेला नाही, त्याला तडे गेलेले नाहीत. आणि तडे गेल्याची बातमी ज्यांनी टाकली आहे ना, मला त्यांचं हसू येत आहे. काँग्रेसचे नेते नाना पटोले अटल सेतूवरून जातात. म्हणजे पहिली बातमी ही आहे की नाना पटोले अटल सेतूवरून गेले, कारण तो या सरकारने बांधलाय म्हणून अटल सेतूवरून जायचंच नाही असा निर्णय नाना पटोले घेतात की काय, असा मला प्रश्न पडला होता. तसा निर्णय घ्यायचं ठरलं तर नाना पटोलेंचे सगळेच प्रवास लांबून होतील, सोडून द्या, बाय रोड झाले तर. कारण तिकडून जर समृद्धी महामार्गावर जायचं नसेल तर Nagpur पर्यंतचा विदर्भाचा प्रवास सुद्धा अवघड आहे. इकडे पुण्याला जाताना Atal Setu, एक्सप्रेस हायवे टाळून केलेला प्रवास ट्रॅफिकचा, वळणावळणाचा, अवघड घाटाचा, घाटातली वाट काय तिचा थाट म्हणत करायसारखा असेल. त्यामुळं नाना पटोले अटल सेतूवरून गेले ही पहिली बातमी आहे. दुसरी बातमी आहे, नाना पटोलेंनी अटल सेतूवर जाऊन हे इतकी काठी, ते फोटो बघा तुम्ही, ते दाखवतायत असं त्या भेगात किती गेलं असं दाखवताना हे इतकं आत गेलं असं दाखवतायत ते. आणि त्या भेगामध्ये ते फोटो काढून दाखवून व्हिडिओ करून सांगण्यात आलं की बघा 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 बघा, अटल सेतूला भेगा पडल्या आहेत. हा हा म्हणता अटल सेतूला भेगा पडल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. आता काँग्रेसनी पसरवलेलं वारं प्रचंड वादळाचं रूप घेऊन जात असतं हे लक्षात ठेवा. आणि या वाऱ्याला मोठं करायला कारणीभूत असतात ती आमची माध्यमं. मग माध्यमांनी काय, अटल सेतूला पडल्या भेगा, Atal Setu धोकादायक स्थितीमध्ये, Atal Setu कुठेही कोसळणार, काय कुठल्या कुठल्या बातम्या द्याव्यात, काय नरेटिव्ह चालवावा, कशा स्वरूपाच्या बातम्या चालवाव्या. म्हणजे थोडं झालं आमच्याकडे ते बोट दिलं की पोट आणायची पद्धत आहे म्हणतात. म्हणजे धरायला बोट दिलं की पोट आणायची पद्धतच आहे हे आपल्याकडं. आमच्याकडे ते शिवलं म्हणलं की आणखी एक म्हण आहे, काय सांगत नाही. या स्वरूपाच्या कृती इतक्या करतात की बस, सशाच्या पाठीवर पडलेल्या पिंपळाच्या पानाला सशानं आकाश पडलंय म्हणून बोंब मारावी आणि मग जंगलातल्या समस्त प्राण्यांनी आकाश पडलं, आकाश पडलं, आकाश पडलं अशी बोंब मारून कुठे पडलं, कोणाजवळ पडलं असा प्रश्नही न विचारता आकाश पडल्याची एकच चर्चा सुरू करावी अशी चर्चा आमच्याकडे सुरू होते. खोट्या बातम्या तरी किती द्याव्यात? बरं, मला तर प्रश्न पडलाय, यांना खोटारडं तरी किती वेळेला सिद्ध करावं?
म्हणजे मागं ते घडलं नाही का ईव्हीएमचा विषय? नाही म्हणले ईव्हीएमचा OTP, EVM open करणारा OTP वायकरांच्या नातेवाईकाच्या हातामध्ये होता, त्यामुळं ईव्हीएम मॅनेज होऊनच निवडणूक झाली आहे. चायला ईव्हीएम ओपन करायला OTP लागतो का? कुणीतरी विचारलं का? या मीडियावाल्यांना मला प्रश्न पडतो, अरे तुम्ही काय पाचवी सातवी तरी शिकलात का रे? पाचवी सातवी तरी शिकलात का? म्हणजे एका संपादकाचं नाव तर गुरु म्हणून टाकायचो मी, असा हाणून घेतो ना सपासप सपासप स्वतःच्या गालावर माझ्याच, की काय म्हणजे एवढी अक्कल नसावी की ईव्हीएम ओपन करायला OTP लागत नसतो. दातखीळ बसलेले असते का तोंडात फेविकॉल धरलेला असतो, मला कळतच नाही साला काय यांच्या डोक्यात काय असतं. मालकाने तुकडा टाकला रे टाकला की भू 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 भू, अरे किती भुंकाल, छाती दुखायची वेळ आहे तुमचा भुभुत्कार करून करून. इथे आमचे कान किटले रे तुमचं हे खोटं ऐकून. म्हणजे ईव्हीएमला सांगून थकली लोक की अरे बाबानो ती अशी एक मशीन आहे ज्याला रिमोटला ऍक्सेस करता येऊ शकत नाही, असा सरफेस नाही, ती स्टँड अलोन मशीन आहे. सांगून सांगून थकले लोक. नाही आम्हाला मान्यच नाही, ईव्हीएम मॅनेजच झालंय, वायकराकडे मॅनेज झालंय आणि त्या दक्षिण Mumbai त नव्हतं झालं, नव्हतं झालं तिथं, तिथे ते तो हा पडला, शेवाळे पडले तेव्हा नव्हतं मॅनेज झालं, इकडे यामिनी जाधव पडले आणि तुमचा माणूस आला तेव्हा नव्हतं झालं, तिकडे उज्ज्वल निकम पडले आणि त्या वर्षाताई आल्या तेव्हा नव्हतं झालं. कोणी विचारलंच नाही हो, कारण विचारणारच कोणी नाही आहे ना. तोंडात ती बिस्किटं पकडलीत नाही तर हडूक पकडलंय, कुणाला हॅरियर मिळालं नाही तर कुणाला काय मिळालंय, खोटं सोडायचं. तसं नाना पटोलेंनी अजून एक खोटं सोडून टाकलं. ते म्हणाले नाही नाही बुडालं बुडालं, आता बुडालं, समुद्रात Atal Setu बुडणार झालं. हे म्हणले भेगा पडल्यात, हे म्हणले बुडालं. म्हणजे यांनी काही सांगायचा अवकाश, त्यांनी तर पार वाट लावून टाकली, वाट लावून टाकली त्या अटल सेतूची. अहो माहित आहे का Atal Setu कशाला म्हणतात, लिंक रोड कशाला म्हणतात, कनेक्टिंग रोड कशाला म्हणतात, तो कुठे उभा केलेला असतो, काय असतो, कल्पना तरी डोक्यात आहे. अटल सेतूला काहीही झालेलं नाही, काहीही झालेलं नाही. अटल सेतूवर जाण्यासाठी जमिनीवर, समुद्राच्या काठावर म्हणजे किनाऱ्यावर जे रस्ते तयार करण्यात आलेले आहेत त्यातल्या डांबरी रस्त्याला खालची माती थोडीशी खचल्यामुळे किरकोळ भेगा पडलेल्या आहेत, ज्या भेगा काही मिनिटात रिपेअर करून त्यावरची वाहतूक सुद्धा सुरू झाली.
पण जेव्हा नाना गेले तेव्हा त्यांना भेग दिसली, त्यांना फट दिसली, काहीतरी फाटकं दिसलं. नानानी फाटक्यात बांबू टाकला आणि नानानी फाटक्यात बांबू टाकल्याबरोबर जणू काही तो बांबू यांच्याच फाटक्यात गेलाय असा समजून यांनी गोंधळ करायला सुरुवात केली. अटल सेतूला भेगा बांबू घातला नानानी, अटल सेतूला भेगा बांबू घातला नानानी, जणू काही नानाचा बांबू यांच्याकडच. म्हणजे मला नानाचं हसू येत नाही आहे. नाना विरोधी पक्षाचं काम करताना अशा नाना कळा दाखवणार हो, दाखवणार, पण तुम्हाला तरी कळायला हवं ना. बर, या संबंधीचा खुलासा त्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे, जो तो मी तुम्हाला दाखवतो, ऐका.
एक्चुअली ये जो है, this is service road. Service road जो है टेम्पररी कनेक्टिंग रैंप, रैंप 5, ये जो है मेन ब्रिज का जो है कनेक्टिंग पार्ट है, जो कोस्टल रोड न बनने की वजह से लास्ट मोमेंट में बनाया गया है. यहाँ पे कॉम्पेक्शन हुआ था. हाउएवर ये नियर बाई खाड़ी रहने से पहली बारिश में सॉइल सेटल होता है, तो these are the minor cracks. और ये जो है माइनर क्रैक्स में फिलिंग का ऑलरेडी काम चालू हो गया है एंड कल शाम तक ये रिपेयर हो जाएगा. और इसकी वजह से कोई ट्रैफिक डिस्टर्ब नहीं हुआ है, पब्लिक का जो है नॉर्मल ट्रैफिक चल रहा है एंड पब्लिक को कोई इनकन्वीनियंस नहीं होने दिया जाए.
पटली खात्री? मग आता अटल सेतू, बर, अटल सेतूवरून जाताना येताना कोणत्याच माणसाला काहीच अडचण झाली नाही. सगळे सुखात गेले, सुखात आले. हे जात आहेत, जाणारे जात आहेत, येणारे येत आहेत, वापरणारे वापरतायत. मेरी चलती है तेरी क्यों जलती है असा प्रश्न विचारावा वाटतोच, पण यांना कशाचंही सोयर सुतक नाही. बस बोंब मारायची आहे, नरेटिव्ह सेट करायचा आहे आणि दुसरे कसे फालतू आहेत हे सांगायचं आहे. यासाठीचाच हा नरेटिव्हचा खेळ सुरू असतो, ज्यात ही माध्यमं त्यांना साथ देत असतात. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.